लग्नाचं आमिष दाखवून फसवणूक झाल्यानं मानसिक तणावातून तरुणीनं जीवन संपवल्याची घटना वसईमध्ये घडली आहे. रेवती उमेश निळे असं आत्महत्या केलेल्या तरुणीचे नाव असून या प्रकरणी तिचा प्रियकर आयुष राणा आणि त्याचे वडील अजय राणा यांना वसई पोलिसांनी अटक केली आहे. तरुणीनं लग्नाची विचारणा केली असता पुजारी असलेले आयुषचे वडील अजय राणा यांनी कुंडली जुळत नसल्याचं, तू खालच्या जातीची असल्याचं कारण देत लग्नाला विरोध केला. तर प्रियकर आयुषनं तिचा मोबाईल नंबर ब्लॉक केला. त्यामुळे रेवतीनं नैराश्यातून आत्महत्येचं पाऊल उचललं असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रेवती हिनं मोठा भाऊ विनीत याला सांगितलं की तिचं कॉलेजमध्ये शिकणाऱ्या आयुष राणा याच्यासोबत प्रेमसंबंध होते. त्यानं मला लग्नाचं आमिष दाखवून माझ्यासोबत मागील चार वर्षापासून वेळोवेळी शारीरिक संबंध प्रस्थापित केले होते. याबाबतची माहिती आयुषचे वडील अजय राणा आणि त्याची आई यांना सुद्धा होती. आयुषचे वडील पुजारी असल्यानं रेवती यांच्याकडे जात असे. तिला दोघांचं लग्न लावून देण्यासाठी हातामध्ये घालण्यासाठी काळा दोरा दिला होता. तिच्या बॅगेत अनेकदा ठेवण्यासाठी राग देखील ते देत असत. तसेच लग्नासाठी तिला आयुषचे वडील अजय व आयुषची आई यांनी होकार दिला होता. मात्र आयुषला लग्नाबाबत विचारणा केली असता त्यानं रेवतीचा नंबर ब्लॉक करून टाळाटाळ केली. त्यानंतर वडील अजय राणा यांनी लग्नाबाबत विचारणा केली असता तुझी आणि आयुषची कुंडली जुळत नाही, तू खालच्या जातीची आहेत असं म्हणून मी माझ्या मुलाचं लग्न तुझ्याशी लावू शकत नाही असं सांगितलं. आणि याच ताणातून रेवतीनं रॅट किलर उंदीर मारण्याचं विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे.